आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी तालुक्यातील मालगुंड हे पुस्तकांचे गाव म्हणून घोषित झाले असून कविवर्य केशव सुतांची ही जन्मभूमी असून याच गावातील मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे बळीराम परकर विद्यालय आणि मोहिनी मुरारी तथा भाई मयेकर ज्युनियर कॉलेज यांच्याकडून बळीराम परकर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बिपिन परकर यांच्या संकल्पनेतून आषाढी एकादशी निमित्त भव्य वारी काढण्यात आली आहे. मालगुंड गणपतीपुळे येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार या वारीमध्ये शाळेतील मुलांनी विविध वेशभूषा केल्या होत्या. विठ्ठलाचे खरोखर दर्शन या वारीमध्ये मिळाले आणि दिंडी ही कम वारी शाळेपासून सुरू होऊन ग्रामपंचायतपर्यंत आली आणि ग्रामपंचायत नंतर पुन्हा शाळेत गेली.
मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे बळीराम बरकर विद्यालय व मुरारी दादा भाई वळेकर सिनियर कॉलेज मालगुंड आपल्या समोर सहर्ष सविनय सादर करत आहोत वारी पंढरीची, वारी पंढरीची.
धोधो पावसात सुद्धा मुलं आनंदी होऊन नाचत होती. यावेळी बळीराम परकर विद्यालयाचा सर्व शिक्षक वृंद मुलांची काळजी घेताना दिसून येत होते. आषाढी एकादशी निमित्त काढण्यात आलेल्या या वारीकम दिंडीत प्रचंड उत्साह दिसून येत होता.
नातं असावं तर विठ्ठल रुक्मिणी सारखं असावं. नातं असावं तर विठ्ठल रुक्मिणी सारखं असावं. एकदा शब्द दिला की 28 युगे सोबत असावं. भक्तिरसाचा अवी साक्षात्कार घेऊन येत आहोत. मालगुंड हायस्कूलचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करत आहे वारी पंढरीची, वारी पंढरीची. प्रशालेचे मुख्याध्यापक सन्मान्य बिपिन बरकर सर यांच्या संकल्पनेतून साकार झालेली भव्य अशी शोभायात्रा, भक्तिरसाचा अवीर साक्षात्कार घडवणारी वारी पंढरीची, वारी पंढरीची.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.